चिंचोली या गावात एका वानराचा मृत्यू झाला होता. तेव्हा गावातील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी या वानरावर विधिवत अंत्यसंस्कार केले आणि हिंदू धर्म परंपरेनुसार या वानराच्या मृत्यूपश्चात मंगळवारी उत्तर कार्य करीत गंधमुक्तीचा कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम चिंचोली गावातील श्री हनुमान मंदिरात घेण्यात आला आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थिती देऊन मुंडन देखील केले. हा कार्यक्रम मंगळवार दिनांक अठरा march रोजी दुपारी साडेतीन वाजता संपन्न झाला. चिंचोली या गावात एका वानराचा मृत्यू झाला होता. तेव्हा त्याच्या मृत्यूनंतर चिंचोली गावातील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत या वानरावर विधिवत हिंदू धर्म संस्कृतीनुसार अंत्यसंस्कार केले. त्यानंतर या वानरावर मंगळवारी गावातील श्री हनुमान मंदिरात उत्तर कार्य करीत गंधमुक्तीचा कार्यक्रम घेण्यात आला. दहाव्याचा कार्यक्रम आयोजित करून रीतिरिवाजाप्रमाणे संपूर्ण विधी या ठिकाणी पार पाडण्यात आला. कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आपले केसदान करीत मुंडन देखील केले आणि शास्त्रोक्त पद्धतीने संपूर्ण धार्मिक विधी या ठिकाणी पार पाडण्यात आला. हा कार्यक्रम सुरेश कोळी, प्रवीण कैलास कोळी, योगेश शिवाजी पाटील, विजय शांताराम पाटीलसह समस्त विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी पार पाडीत माणुसकीचे दर्शन घडवले. तेव्हा या संपूर्ण तरुणांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
वागू.
माय बेकार रे वटा.
नाही जाणार आवाज.
का रे, ते निलान त्यांना फोन लाव ना. तुला दे ना फोन, मग ऐकतं नाही. नंबर दे तुला. एक बी नाही बटा काने गेले.
राज इकडे मारे. ओ काशे द्या.
Shekhar patel आपला
काय नको करू.
दोन आपण.
विद्यारम्भे संग्रामे संग्रहे विघ्नं तस्य न जायते. शुक्लांबरधरं देव शशिवर्ण चतुर्भुजं प्रसन्न वदने ध्यायेत सर्वविघ्नोपशान्ते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषां मंगलं येषां हृदयेषु भगवान् मंगलाय नमः. हरि ओम. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपति देव युग स्मरामि. बजरंग बली की जय.